नमस्कार, मी Dr rajendra Pol, येथे ग्रह तारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आज एक प्रासंगिक म्हणून आपण रेकॉर्डिंग करतो. प्रासंगिक एवढ्यासाठी म्हटलं मी की शुक्रवारी दहा तारखेला अक्षय तृतीया आहे. मी माहिती देणार आहे ती मात्र प्रत्येक अक्षय तृतीयाला आणि साडेतीन मुहूर्ताला जी माहिती येणार आहे तीच माहिती मी देणार आहे. त्यामुळं उद्याच्या अक्षय तृतीयेचा आणि या रेकॉर्डिंगचा काही संबंध राहणार नाही. या ठिकाणी संबंध राहणार आहे तो वेगळ्या प्रकारचा. आपण अक्षय तृतीयेला एक सर्वसाधारण सनातन लोक म्हणजे हिंदू लोक हे टाक पुजतात, म्हणजे पितरांचे टाक आणतात. पितरपूजा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये, ख्रिश्चन धर्मामध्ये, मुस्लिम धर्मामध्ये, म्हणजे जगाच्या पाठीवरती असलेल्या धर्मामध्ये ही पितरपूजा ही खूप महत्त्वाची मानली जाते. इतर ठिकाणी म्हणजे इतर धर्माचा आपण कोणी विचार न करता आपण फक्त सनातन धर्माचा विचार करूया. आपल्या सनातन धर्माप्रमाणे, हिंदू धर्माप्रमाणे आपण पितरपूजा करतो. आणि हे पितर कधी आणले जातात? ज्या वेळेला एखादी व्यक्ती म्हणजे आपल्या घरातील व्यक्ती, वडील, आई, आजोबा, आजी किंवा घरातील कोणी जी व्यक्ती जाते त्या व्यक्तीचा टाक करून बसवण्याची प्रथा आहे. मृत्यूनंतर आपले दिवस होतात. दिवस झाल्यानंतर वर्षश्राद्ध होत आहे आणि वर्षश्राद्ध झाल्यानंतर भरणी श्राद्ध होत. भरणी श्राद्ध झाल्यानंतर येणाऱ्या साडेतीन मुहूर्तापैकी एका मुहूर्तावरती आपण या पितरांची पूजा करतो. साडेतीन मुहूर्तामध्ये पहिला मुहूर्त गुढीपाडवा, दुसरा मुहूर्त अक्षय तृतीया, तिसरा मुहूर्त दशेरा आणि चौथा मुहूर्त हा दिवाळी पाडवा. याच्यामध्ये हा संबंध मी साडेतीन शक्तिपीठाशी जोडला. साडेतीन शक्तिपीठ म्हणजे पहिला माहूरगड, पहिलं शक्तिपीठ जे गुढीपाडव्याला येतं. दुसरं अर्धपीठ म्हणजे अर्धपीठ आहे ते वणी सप्तशृंगी, म्हणजे हा अक्षय तृतीयेशी संबंध लागतो.
त्यातलं तिसरं येणार आहे तो दशेरा म्हणजे तुळजापूर, आणि चौथं येतं ते महालक्ष्मी दिवाळीचा पाडवा. हे चार मुहूर्त झाले. आपल्याला देवाचे टाक बनवणं आणि पितरांचे टाक बनवणं याच्यामध्ये फरक आहे. आपण देवाचे जे टाक आहेत ते शुभ दिवसाला आपण कधीही तिथून अभिषेक करून आणू शकतो, पण आपण पितरांचे टाक मात्र कोणत्याही वेळेला आणू शकत नाही. ही पहिली गोष्ट. ह्याला एक प्रोसेस आहे. साडेतीन मुहूर्त अधिक लग्न अधिक वास्तुशांती, या चार मुहूर्तावर म्हणजे चार मुहूर्त आणि ही दोन म्हणजे ज्या तुमची कार्य, लग्न कार्य आणि वास्तुशांती कार्य, यामध्येच तुम्ही फक्त काय आणू शकता, पितरांचे टाक आणू शकता. मग आता मी या ठिकाणी जी माहिती देतोय ती माहिती मात्र मी वेगळ्या पद्धतीनं देणार आहे. आपल्याकडे सर्वसाधारण सोनारच्या दुकानातून किंवा ज्या ठिकाणी आपण ते टाक खरेदी करतो त्या ठिकाणातून आणण्याची परंपरा आहे आणि रूढी आहे, किंवा कुठल्या तरी देवळामधून आणण्याची देखील परंपरा. पण हे मन सगळं चुकीचं आहे. मी सांगण्याचा उद्देश इतकाच आहे माझा की जे आपण पितरांचे टाक आणतो हे पितरांचे टाक मात्र आपल्याला आपल्याला मारुतीच्या देवळातूनच आणावे लागतात आणि ती आणण्याची सुद्धा एक प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस इथं महत्त्वाची आहे. ती मी प्रोसेस तुम्हाला आज या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्या वेळेला आपण टाक आणायचे ठरवतो त्यावेळेला टाक आदल्या दिवशी घ्या, आधी कधीही घ्या, आपण कुठेही ठरवलं तरी चालतंय, त्याचा काही फरक पडत नाही. जोपर्यंत त्याची पूजा होत नाही तोपर्यंत त्या टाकामध्ये देवपण येत नाही. ही पहिली गोष्ट. याला लागणारं साहित्य सूप, जे आपण बांबूच्या लाकडापासून केलेलं असतंय सूप, म्हणजे प्लॅस्टिकचं, लोखंडी, जर्मनी हे वापरायचं नाही सूप. दुसरं ब्लाऊज पीस चांगल्या क्वालिटीचा.
सव्वा किलो तांदूळ, अगरबत्ती, कापूर, दिवा, फुलं, हळद, कुंकू आणि एक नारळ, इतकं साहित्य लागेल. हे स आणि टाक, तुम्ही ज्यांचे टाक पूजणार आहे ते. मग आपल्याकडे टाक किती लागतात याचा मी हिशोब सांगतो. आई वडील म्हणजे जो कर्ता आहे त्याचे, जर वडील जिवंत असतील तर वडील कर्ते झाले, मग त्यांचे आई वडील. मग आपण आता आपल्या आपल्यापासून धरूया, तर आई वडील, आजोबाजी, पंजोबा पणजी. तुमच्या घराण्यामध्ये जर एखादा निर्वंश असेल, म्हणजे ज्याला मुलगा नाही असा माणूस मेला असेल तर तो निर्वंशाचा टाक आला, म्हणजे त्याचा पती पत्नीचा टाक आला. आणि जर का तुमच्या घराण्यामध्ये एखादा ब्रह्मचारी असेल तर त्या ब्रह्मचाराचाही टाक आपल्याला सिंगल पूजावा लागतो. पण एखादी मुलगी जर असेल तर तिचा मात्र टाक आपल्याला पूजायची काही गरज असत नाही. आणि मारुतीच्या मंदिरमध्ये जायचं, सगळं सामान घेऊन जायचं. मारुतीच्या समोर हे साडेतीन मुहूर्त, लग्न कार्य आणि वास्तुशांती एवढ्या वेळेलाच नाही हे नाही करायचं आहे, इतर वेळेला ही प्रोसेस करायची नाही. ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि हा नियम आहे. ज्या वेळेला तुम्ही मारुती मंदिरामध्ये जाता, सोपामध्ये की नाही ब्लाऊज पीस टाका, त्यावरती तांदूळ टाका, ते सगळेचे सगळे म्हणजे टाक आहे ते की नाही क्रमानं लावा. याच्यामध्ये आपल्या माहितीसाठी आणि नंतर ओळखण्यासाठी त्याच्यावरती नावं लिहा. आई वडिलांची सगळ्यांची नावं लिहा. आई वडील म्हणजे त्यांचं नाव लिहा, आजोबांचं नाव लिहा, पंजोबांचं नाव लिहा, ब्रह्मचार्याचं नाव लिहा. म्हणजे अशा पद्धतीने नावं लिहा. म्हणजे कोणी ब्रह्मचारी असेल तर ब्रह्मचारी म्हणून लिहा, निर्वंश आहे तर निर्वंश म्हणून लिहा. निर्वंशाचा टाक बदलावा लागत नाही, तो जर बाद झाला तरच बदलायचा. ब्रह्मचार्याचा टाक हा की नाही बदलावा लागत नाही, तो बाद झाला तरच बदलायचा. पण आपले वडील, आजोबा आणि पंजोबा हे मात्र की नाही आपले की नाही पुढं पुढं जसं जसं पुढं सरकेल तसं तसं मात्र की नाही ते एक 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 टाक विसर्जित होतात. कारण संख्या मात्र तीनच राहते, म्हणजे वडील, आजोबा आणि पंजोबा. म्हणजे समजा जर की नाही मी जर की नाही माझ्या वडिलांचा टाक पूजला तर माझ्या पंजोबांचा होतोय, आणि मी मेल्यानंतर पंजोबाचा टाक तिथनं कट होतोय आणि माझ्या मुलाचा मग माझा टाक तिथं येतोय. असं की नाही ती प्रोसेस असते. त्यामुळं ह्या क्रमाला मात्र की नाही चुकू नका. तिथं की नाही त्या तांदळामध्ये की नाही ते सगळे लावायचे क्रमानं, त्यांना हळद कुंकू लावायची, अगरबत्ती वगैरे सगळं जे आपण पूजेचं सामान आहे ते सगळं हे करायचं, नारळ फोडायचा आणि बोलायचं, मोठ्यानं बोलायचं, स्पष्ट की म्हणायचं की तुम्ही माझे पितर आहात.
तुम्ही तुम्हाला मी न्यायला आलोय आणि तुम्ही माझ्याबरोबर चला. असं न बोलता न चालता जर तुम्ही गेला तर तुमचं काम होत नाही आणि ही प्रोसेस नाही आहे. देवांना ऐकायला येत नाही, पितरांना ऐकायला येत नाही. म्हणजे मनातल्या मनात तुम्ही जर बोलला तर ऐकायला येत नाही आणि न सांगता जर तुम्ही घेऊन आला तरी सुद्धा काम होत नाही. त्यामुळे ही जी गोष्ट आहे ती स्पष्टपणे किती वेळा, तीन वेळा बोलायची आहे. तुम्ही माझे आई वडील आहात, आजोबा आजी आहात, पंजोबा पणजी आहात, ब्रह्मचर्य आहे, निर्वंश आहे, सगळे एकत्र पूजायचे असतील तर हे सगळं बोलायचं आहे. समजा एक वडिलांचा स्टाक आता आणायचा आहे किंवा आईचा स्टाक आणायचा आहे, त्यावेळेला त्यावेळेला प्रोसेस ही चालली, फक्त टाक मात्र सिंगल आला. त्यावेळेला देखील तेच बोलायचं आहे की बाबा मी तुम्हाला तर नाही न्यायला आलेलो आहे, तुमचं भरणी श्राद्ध मी केलंय, काय मी तुमचं भरणी श्राद्ध केलंय आणि तुम्हाला तर मी टाक पूजाला पूजणार आहे, एक तुम्ही माझ्याबरोबर घरी चला. या पद्धतीनं म्हणजे हे करायचं. ते सगळे टाकणे वाजत घेऊन यायचं, कमीत कमी एक घंटी तरी घ्यायची आणि ते तुम्ही घेऊन या, गाडीतनं घेऊन या, रिक्षातनं घेऊन या, नाही चालत घेऊन या, तुम्ही घेऊन या. घेऊन आल्यानंतर दरवाजामध्ये त्यांचं औक्षण करा, दरवाजात आत घ्या, डायरेक्ट देवघरामध्ये जी पूजा करा, संपला विषय. आपण हे टाक यांची जी जी पूजा करतोय ही पितर पूजा पण करतोय, हे लक्षात घ्या. आपण म्हाळ करणं वेगळं, त्यांचं वशश्राद्ध करणं वेगळं, आणि या पद्धतीनं ज्या वेळेला त्यांची पित म्हणजे आपण पूजा करतोय त्यावेळेला त्या पितरांची रोजच्या रोज पूजा होते आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कधीही चांगला मिळतोय. कुठल्याही सोनाराच्या दुकानातून कुठंही कुठूनही वाजत गाजत जरी तुम्ही टाक जरी आणला तर ती प्रोसेस कंप्लीट होत नाही, ही पहिली गोष्ट. त्यामुळं प्रत्येकाला माझं एकच सांगणं आहे की ही प्रोसेस आणि आपल्या घरामध्ये टाक जरी आले तरी सुद्धा त्याचा रिझल्ट येत नाही, त्याला कारण ही आहे. त्यामुळं तुम्ही जर तुमच्या घरामध्ये जर टाक पूजणार असाल तर या प्रोसेसनं पूजा, तुम्हाला नक्की फायदा होईल. धन्यवाद.